Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आज संडे स्पेशल काहीतरी नवीन बनवायचं, वेगळं बनवायचं म्हणून आम्ही चुलीवरचं चिकन, गावरान पद्धतीचं चिकन बनवण्याचा बेत केला. तर आम्ही या पद्धतीने इथं चूल मांडली आणि तुम्ही पाहू शकता अभि कशी चूल मांडतोय आणि छान अशी चूल मांडून झाली. आमचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे चूल मांडण्याचा, चूल पेटवण्याचा. आम्ही याआधी कधीच चूल पेटवली नव्हती. तर हा आमचा प्रयत्न सक्सेस होतो आहे की नाही हे तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आम्हाला शुअर नव्हतं की बाहेर चिकन शिजेल की नाही, म्हणून अभिने घरातच चिकन शिजवलं. आजची ही रेसिपी मी बनवत नाही आहे, अभि बनवत आहेत. तर घरामध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यावर लसूण आणि आल्याची पेस्ट टाकली, एक बारीक चिरलेला कांदा टाकला. तेलामध्ये कांदा छान परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडी हळद घालायची आणि इथे चिकन स्वच्छ धुवून यामध्ये टाकायचं आहे. एक कोंबडीचं चिकन इथे घेतलेलं आहे. तर चिकनसुद्धा त्या तेलामध्ये परतवायचं आहे थोडं आणि थोडं वेळ झाकण ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला जेवढी अळणी अळणी पाहिजे आहे तेवढं या चिकनमध्ये पाणी टाकायचं आणि याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. जोपर्यंत शिट्ट्या होत नाही तोपर्यंत अभिने बाहेर तेल गरम करायला ठेवलं. आता अभि मसाला भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी भाजीच्या मसाल्यासाठी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपण तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे आणि आलं लसणाची पेस्ट अभिने यामध्येच थोडी भाजून घेतली. तुम्ही पाहू शकताय कांदा छान ब्राउनिश झालाय आणि यामध्येच आपण आलं लसणाची पेस्ट पण छान मिक्स करून भाजून घेतोय. आता आपला कांदा छान भाजून झाल्यावर हा आपण साईडला काढून घेऊया. आणि आता तुम्ही पाहू शकता इथे बघा अभिने काय खडे मसाले घेतले आहेत, धना, जिरा, बडीशोप वगैरे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे.
चुलीवरच्या चिकनची टेस्टच खूप वेगळी असते. तर बघू कशी होते चिकन. मसाले खोबरं पण छान भाजून झालंय, ते पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता हा पूर्ण मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. छान अशी पेस्ट करून मी अभिला छान अशी पेस्ट करून देते. जोपर्यंत मी पेस्ट करून आणत नाही तोपर्यंत अभिने इथं कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये तेल टाकलंय. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण मसाला टाकतोय, जे वाटण आपण केलं. तेल खूपच गरम झालं होतं. हा मसाला पण आपण तेलामध्ये मस्त परतवून घेणार आहे. आणि अभिला अंदाज कळणार नाही म्हणून मीच त्यामध्ये हळद तिखट घातलं, तर थोडी हळद घातली आणि चवीनुसार तिखट टाकलं. हे पण आपण मिक्स करून घेऊया. आणि इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट यूज करते. हे फक्त आपण कलर येण्यासाठी टाकत असतो, याने भाजीला खूप छान कलर येतो. तुम्ही पाहू शकतात आपल्या मसाल्याला छान साईडने तेल सुटते आणि मसाला मस्त तळला जातोय. आणि मसाला अभिने मसाल्यामध्येच इथं मीठ टाकलं होतं, तर चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं. मीठ पण मसाल्यामध्ये हे मिक्स करायचं. त्यानंतर आपण हे शिजवलेलं चिकन यामध्ये टाकूया. तर आणि सोबतच चिकन सगळं टाकायचं. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकतात. वाव, चिकन दिसतंच लय भारी आहे, तर चवीला पण एकदम भारी होणार आहे.
एकदम मस्त. झाकण ठेवून आपण याला एक उकळी आणून घेतलेली आहे. आणि त्यानंतर वरतून खूप सारी अशी कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता खूप छान असं टेक्चर आलंय भाजीला आणि मस्त तरंग आलेला आहे. आणि आता भाजी तर रेडी आहे, पण भाजीसोबत भाकरी. तर मी अभिने तर भाजी केली, पण आता भाकरी मी बनवते. तर चुलीवरचंच भाकरी आम्हाला खायच्या होत्या. तर या ठिकाणी मी पिठा बाजरीची भाकरी बनवते. बाजरीच्या भाकरीसाठी मी उकळ आधीच काढून ठेवली होती. घरामध्ये उकळ काढली आणि त्यानंतर पीठ मळून मी चुलीवर भाकरी बनवते. तर या पद्धतीने मी भाकरी लाटून घेतली, थोडी थापली थोडी लाटली आणि नंतर ही भाकरी मस्त चुलीवर शेकून घ्यायची. मला खूप मजा येते चुलीवर भाकरी बनवायला, आणखी मी फर्स्ट टाइम बनवते. दुसरी साईड पण आपण तव्यावर शेकून घेणार आहे. मी जाळ्यावर शेकत नाही आहे, कारण की मला भाकर एवढी परफेक्ट येत नाही. तर मी दोघं साईडने तव्यावरच शेकून घेते भाकर. वाव, मस्त. या ठिकाणी आपली बाजरीची भाकरसुद्धा मस्त तयार आहे. आता ही मी एका ताटामध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी सगळे चार भाकरी बनवल्या आहेत. खूप छान झाल्या चुलीवर भाकरी. तर आणि आता खूप ज शेक खूप होता, तर मग करायचं काय, तर आम्ही यावर थोडे पापडसुद्धा भाजून घेतले. थोडा जाळ उरलेला होता म्हणून आम्ही यावर ज्वारीचे पापड भाजून घेतले. शेक खूप लागतोय. तर अशा पद्धतीने छान असं चिकन थाली तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, लाईक करा.